की बांधवांनो, तुम्ही आणि आपण एकच घटक आहोत. बंजारा आजच्या वर्तमान परिस्थितीमध्ये देखील आदिवासीसारखंच जीवन जगतो आणि हा बंजारा समाज देखील आजही डोंगर दर्या जंगलाच्या कुशीत या ठिकाणी वसलेला आहे, तिथं वास्तव्य करतोय. आपलं अधिकार, तुमचं हक्क अधिकार हिरावून आम्हाला मुळीच त्या ठिकाणी काही घ्यायचं नाही. संविधानाच्या आधारे एस टी प्रवर्गात हा बंजारा समाज मोडतो आणि जातो, त्या आधारावरती आम्ही मागणी करतो. नमस्कार मित्रांनो, नुकताच आपल्या या महाराष्ट्रामध्ये आदरणीय जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षापासूनचा लढा यशस्वी करून मराठा बांधवांनी एक मोठं यश आपल्या या पदरात पाडून घेतलं आहे. शासनाने हैदराबाद गॅझेट लागू करून त्या आधारावर मराठा समाजाला आरक्षण देण्याचं शासन निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्या हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज एस टी प्रवर्गात असल्याच्या नोंदी या ठिकाणी आहेत. त्या आधारावर गेल्या अनेक दिवसापासून नव्हे तर वर्षापासून बंजारा समाजाची ही मागणी राहिली आहे की आम्हालाही एस टी प्रवर्गाचं आरक्षण मिळावं. खऱ्या अर्थानं हा बंजारा समाज देशातल्या अनेक राज्यामध्ये एस सी एस टी प्रवर्गात आहे. दुर्दैवाने महाराष्ट्र राज्यात या आरक्षणात तो येऊ शकला नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून समाज बांधवांना मला एकच सांगायचं आहे की आपला तो अधिकार आहे, संविधानिक अधिकार आहे आणि तो मिळवण्यासाठी अनेक वर्षापासून आपण शासनाकडे या संदर्भात मा-, दाद मागतोय. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व बंजारा समाज बांधवांना विनंती करायची आहे की आपल्याला हा लढा मोठ्या प्रमाणात उभारून आपलं संविधानिक अधिकार या ठिकाणी मिळवून घ्यायचा आहे. काल परवा गेल्या आठवड्याभरापूर्वी समाज माध्यमांवरती, सोशल मीडियावरती माझ्या काही आदिवासी बांधवांकडनं व्हिडिओ व्हायरल करून यामध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय. त्या माझ्या आदिवासी बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून माझं सांगणं आहे आणि विनंती पण आहे की बांधवांनो, तुम्ही आणि आपण एकच घटक आहोत. बंजारा आजच्या वर्तमान परिस्थितीमध्ये देखील आदिवासीसारखंच जीवन जगतोय आणि हा बंजारा समाज देखील आजही डोंगर दर्या जंगलाच्या कुशीत या ठिकाणी वसलेला आहे, तिथं वास्तव्य करतोय. आपलं अधिकार, तुमचं हक्क अधिकार हिरावून आम्हाला मुळीच त्या ठिकाणी काही घ्यायचं नाही. संविधानाच्या आधारे एस टी प्रवर्गात हा बंजारा समाज मोडतो आणि जातो, त्या आधारावरती आम्ही मागणी करतोय. आणि ही मागणी आमची आज उद्याची नसून गेल्या अनेक वर्षापासून आम्ही एस टी आरक्षणासाठी झगडतोय. संविधानाच्या आधारे ही मागणी आम्हाला मागतोय, आम्ही कुणाचा अधिकार हिरावून घेत नाही. तर माझ्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून समाजामध्ये वेगळ्या पद्धतीचा मेसेज देणाऱ्या त्या आपल्या समाज आदिवासी बांधवांना माझी विनंती आहे की कृपया अभ्यास न करता असं कुठलाही व्हिडिओ प्रसारित करून समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा मेसेज पसरवू नये.
तुम्ही आपण एकच घटक आहोत. समाजा समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं तेढ निर्माण होईल, वादंग निर्माण होईल अशी परिस्थिती उभी करू नये अशी या व्हिडिओच्या माध्यमातून माझी विनंती आहे. तर कृपा करून आपण अभ्यास करून यापुढे आपण आपल्या विचार मांडावेत आणि सामाजिक सलोखा या ठिकाणी कायम राहील या दृष्टिकोनातून बोलावं अशी विनंती या निमित्ताने मी करतो. जय सेवालाल.